Marathi हा विषय कंपल्सरी आहे, सर्व शाळांना तो कंपल्सरी करण्यात आलेला आहे. एवढंच नाही तर उच्च आणि तंत्र शिक्षण सुद्धा आता मराठीमध्ये नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे द्यायला सुरुवात झालेली आहे आणि या वर्षीपासून इंजिनिअरिंगचं शिक्षण सुद्धा हे महाराष्ट्र शासन इंग्रजीमध्ये देत आहे आणि हे मी राजसाहेबांच्या सुद्धा कानावर घातलं आणि त्यांना अतिशय आनंद.
आजची एक महत्वाची घटना आहे केसरकर साहेब, एक महत्वाची घटना आहे.
सर, मराठी शाळा बंद पडतायत, मराठी शाळा बंद पडतायत. अशा परिस्थितीमध्ये सरकार काय निर्णय घेणार? ही सत्यस्थिती आहे की मराठी शाळा बंद पडतायत, लोक इंग्रजी.
एक गोष्ट अशी आहे की आता राजसाहेबांनी स्वतःच मला सूचना दिली आणि त्याची आम्ही अंमलबजावणी करतोय की सेमी इंग्लिश अधिक मजबूत करायचं आणि त्याच्यामुळे काही विषय हे
हात नका टाकू मध्ये, कॅमेरा चालू.
हो सर.
सेमी इंग्लिशमध्ये असतात आणि ती आम्ही स्ट्रेंथन करतोय. तुम्ही बघितलेलं आहे की हल्ली असं झालेलं आहे की मला नोकरी मिळाली पाहिजे, मुलांचं काही झालं तरी चालेल, अशी जी भूमिका मुलं घेतात त्यांनी समजून घेतलं पाहिजे की ज्यांना उत्कृष्ट इंग्रजी बोलता येतं त्यांनी सेमी इंग्लिशमध्ये काम केलं पाहिजे आणि त्याच्यामुळे आम्ही सेमी इंग्लिशमध्ये काम करणाऱ्या मुलांची मागणी केलेली आहे.
बरोबर. सर, मी अभी इथं लागत.
परंतु त्या एकंदर जी आंदोलनं वगैरे होतात या पार्श्वभूमीवर जी मुलं सिलेक्ट होतील सगळ्यांची वेगळी त्यांना इंग्रजीमध्ये शिकवता येतं की नाही याची वेगळी चाचणी हे आमचं औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरमध्ये आपल्या इन्स्टिट्यूट आहे आणि ह्या इन्स्टिट्यूटमार्फत ही चाचणी होईल आणि त्याच मुलांचं सिलेक्शनसुद्धा होईल आणि त्याच्यामुळे जी सूचना आता राजसाहेब सांगत होते त्याचीसुद्धा अंमलबजावणी या वर्षीमध्ये आम्ही करतोय आणि सेमी इंग्लिश स्ट्रेंथन करतोय आणि त्याच्यामुळे मराठी शाळा या पुढच्या काळात बंद पडणार.
काल तुम्ही एक ऐतिहासिक निर्णय घेतला आरक्षणाचा, आज नारायण राणेंनी
संदर्भातला निर्णय आहे. मराठा समाजाच्या संदर्भात जे स्वतंत्र आरक्षण दिलं त्याला आपण क्युरेटिव्ह पिटिशन दिलेलं आहे आणि ह्या संदर्भातली कारवाई ही स्वतंत्रपणे होते. त्याच्यासाठी 1.5 लाख लोक सर्वेक्षण करतायत आणि एक आठवड्यामध्ये हे सर्वेक्षण पूर्ण होईल आणि पुरेसा एम्पिरिकल डाटा उपलब्ध होईल. त्याच्यामुळे राणे साहेबांना जी अपेक्षित आहे ती कारवाई सुद्धा स्वतंत्रपणे महाराष्ट्रामध्ये चालते.
पण ते सहमत नाही म्हणतात, सरकारमधलेच मंत्री आहेत केंद्रातले.
स्वतंत्र कारवाई आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं नसेल. ती कारवाई स्वतंत्र आहे. मराठा आरक्षण हे स्वतंत्र, ओबीसीला कुठलाही धक्का न देता देण्यात येईल.
सर, मी